नाशिक रोड जेल रोड शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. आज नाशिक रोड परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिववंदना करत विधिवत संकेताचे पालन करून यंदाच्या कार्यक्रमासाठी उभारण्यात येणाऱ्या मंचाचे भूमिपूजन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी शिवजन्मोत्सव सोहळा समिती नाशिक रोड जेल रोडचे अध्यक्ष शिवाजी हांडोरे, कार्याध्यक्ष बाळासाहेब मस्के, उपाध्यक्ष सुनील पाटोळे, उपाध्यक्ष मंगेश पगार, सरचिटणीस संदीप वाळवे, चिटणीस जयेश अरिंगळे, खजिनदार नितीन पाटील यांच्यासह माजी आमदार योगेश घोलप, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, पोलीस निरीक्षक रामदास शेळके, पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, दत्ता गायकवाड, निवृत्ती अरिंगळे, जगदीश गोडसे, राजू लवटे, रमेश धोंगडे, सुनील आडके, संभाजी मोरुसकर, दिनकर आढाव, संगीता गायकवाड, शरद मोरे, पंडित आवारे, जगदीश पवार, नितीन खरजूल, रंजना बोराडे, योगेश गाडेकर, प्रेरणा बलकवडे, राजश्री अहिरराव, शांताराम घंटे, बापू सापुते, संतोष क्षीरसागर, योगिता गायकवाड, दिनेश निकाळे, राजेश फोकणे, टिंकू खोले, जयंत गाडेकर, रामभाऊ जगताप, शोभा बच्चाव, योगेश देशमुख, प्रशांत जाधव, जगन आगळे, राहुल ताजनपुरे, लक्ष्मण बंडाले, राजू जाधव, किरण खरजूल आदींसह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऐतिहासिक सर्वपक्षीय शिवजन्मोत्सव सोहळा नाशिक रोड जेल रोड यांच्या वतीने आज जो दोन हजार चोवीसचा देखावा आहे त्याचं भूमिपूजन झालं आणि त्यात सर्व पक्षाचे मान्यवर, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक आदी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित झाले. सर्वप्रथम मी समितीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे आभारही मानतो. दोन हजार चोवीसची संकल्पना ही महिला थीम असल्या कारणाने गेल्या अनेक वर्षामधनं जे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेली जयंती ही होतीच आहे, परंतु दोन हजार अठरापासनं जे नाशिक रोड, नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्रभर ज्या समितीचं ऐतिहासिक नाव झालं तर त्याचं कारणही तसं आहे की दोन हजार अठरापासनं सर्व पक्षाचे मान्यवर पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन ह्या सोहळ्याची सुरुवात केली आणि त्यातले दोन मुख्य कारण असे आहेत की सर्व पक्ष एकत्र येणं आणि दुसरी गोष्टी कुणाकडेही बळजबरीनं जो काही निधी लागतो तो बळजबरीने न मागणं. दुसरी अजून महत्त्वाची गोष्ट की महिला थीम असल्या कारणाने प-, पक्षामध्ये जसं आरक्षण असतं त्या वर्षी आपण ह्या वर्षीही महिला संख्या जास्त वाढावी याकरता महिलांना आपण जे इतर सभासदांकडनं बारा हजार रुपये घेतो, परंतु महिलांकडनं आपण या वर्षीपासून सहाच हजार रुपये हे सभासद फी म्हणून घेत आहोत. अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट, येत्या अठरा तारखेला इंदोरीकर महाराजांचे समाज प्रबोधन म्हणून अठरा तारखेला सायंकाळी सात वाजता त्यांचं प्रबोधन म्हणून कीर्तन होणार आहे. दुसरी गोष्ट, यावर्षी पहिल्यांदाच पाळण्याचा कार्यक्रम सर्व महिला भगिनींनी दहा ते बारा या दरम्यान आयोजित केलेला आहे. बारा वाजता महाआरती होईल, फटाक्यांची आतिषबाजी होईल. त्यानंतर सकाळी एकोणावीस तारखेला सकाळी आठ वाजता महाराजांचा अभिषेक होईल. नऊ वाजता रक्तदान शिबिर होईल. त्यानंतर डॉक्टर सुशांत राजेंद्र जाधव यांचं हाडांचं शिबिर होणार आहे. तेही पंधराशे ते तीन हजारची जी टेस्ट आहे ती ही सर्व जितके जण करतील तितकी मोफत होणार आहेत. त्यानंतर सर्व निदान आरोग्य डॉक्टर केंगे यांचं आरोग्य शिबिर होणार आहेत. त्याचप्रमाणे रोजगार निर्मिती असावी म्हणून आपण ह्या वर्षीपासून तीस पस्तीस स्टॉलचंही आयोजन केलेलं आहे. त्यानंतर त्यानंतर दिवसभर परिसरातील मिरवणुकींचं आयोजन होणार आहे, तिथे स्वागत होणार आहे. नंतर महिला थीमप्रमाणे रात्री चार ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत महिला मिरवणूक मुक्तिधाम ते छत्रपती महाराज चौक इथे होणार आहे. त्यानंतर आठ वाजता पुन्हा आरती आणि आतिषबाजी. वीस तारखेला संगीताचा जाधव सरांचा कार्यक्रम होणार आहे. वीस तारखेला एकवीस तारखेला महिलांसाठी खास आदेश बांदेकर यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि एकवीस बावीस तारखेला प्रबोधन म्हणून हाके सर यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर सर्व मी शिवभक्तांना विनंती करेल की आपणही मोठ्या संख्येने यात सहभागी व्हावे आणि शांततेत आणि आनंदात हा सोहळा साजरा करावा.